हर हर महादेव मित्रांनो, मी आलो होतो संगमेश्वर येथे सरदेसाई वाड्यामध्ये, जिथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना शेवटचे क्षण म्हणजे त्यांना इथून नंतर कुठं नेलं, काय केलं हे तर सगळ्यांना इतिहास माहिती, पण तुम्ही ह्या सरदेसाई वाड्याची हालत बघा. बघा काय अवस्था झालेली, चिंताजनक एकदम. काळाची गरज आहे, विचार करण्याची गरज आहे. इकडे यायला रस्ता नाही, काय नाही, झाडे बघा वाढलेले, वाड्याची हालत बघा, पायवाट बघा ही. इथल्या बहुतेक लोकांना माहीतसुद्धा नाही. तर खरंच तुम्ही हे जितक्या लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि सरकारला पण कळू द्या की ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी एवढा लढा दिला आहे, सर्व काही केलं आहे, सगळ्यांना माहिती, सगळ्यांना, पण याची का दखल घेतली जात नाही? खरंच लई अत्यंत एकदम वाईट वाटलं मला. वाडा तुम्ही बघा, चारी बाजूने दाखवतो मी तुम्हाला. वाड्याच्या आतमध्ये बघा सगळं पडलेलं आहे. ही वरती पुढं पत्रा बित्रा त्यांनी आत्ता लावलेला असेल. ही बघा सगळं मातीचं बांधकाम केलं आहे. इतिहास तर काही सांगायची गरज नाही कोणाला, पण बघा ही हालत बघा वाड्याची. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, डोळ्यात पाणी आलं, खोटं सांगत नाही. हर हर महादेव.